नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे अंडी आणि कांद्यापासून रेसिपी. आपल्याला भाजी बनवायची नाही, कालवण बनवायचं नाही किंवा बुर्जी पण नाही आणि आमलेटही नाही. अगदी वेगळा प्रकार असा अंड्याचा करायचा आहे. नाश्त्यासाठी करा, जेवताना करा, कधी कंटाळा आला असले तर झटपट असा पदार्थ होणार आहे आणि मुलांच्या आवडीचा. मुलांना तर खूपच आवडतो, कारण अंड म्हणलं का मुलांच्या आवडीचा पदार्थ. आता त्याच्यासाठी मी थोडे कॉर्न घेतलेले आहे, एक गाजर आहे आणि टॅमॅटो चिरून घेतला आहे, कांदा चिरून घेतला आहे आणि शिमला मिरचीही उभी कापून घेतलेली आहे. असं सगळं व्यवस्थित कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे पहा. छान एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अंडी फोडून घ्यायची आहेत. आपल्याला 2 अंड्यांचा आधी करायचा आहे आणि नंतर 2 अंड्यांचा करायचा आहे. गरम गरम खायला खूप छान लागतं हे. मुलं तर खूप आवडीने खातात आणि मोठ्यांचाही छान आवडीचा पदार्थ आहे. अंड म्हटलं का सगळ्यांनाच आवडतं. आता अंडी फोडून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायची थोडीशी हळद, थोडासा लाल आपला घरगुती मसाला घातलेला आहे आणि आपल्याला थोडं घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे सगळं घातल्यानंतर हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं. आपल्याला एकजीव करायचं आहे मसाले, हळद आणि मीठ, कारण मीठ आपण हलवल्यानंतर छान एकत्र होतं, नाहीतर जागजागी मीठ राहतं अंड्यामध्ये. आता आपल्याला कांदा कापून घेतलेला आहे, तो सुद्धा उभा कापला आहे, शिमला मिरचीसुद्धा उभी कापले, गाजर आहे ते छान बारीक कापले आणि मक्याचे दाणे. हे सगळं एक एक चमचाभर आपल्याला घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मुलं असं शिमला मिरची किंवा गाजर वगैरे खायला कंटाळा करतात, पण याच्यात घातल्यानंतर नक्कीच खातील आणि अजूनही मागतील अशी रेसिपी होणार आहे.
आता हे हलवून बाजूला ठेवायचं आहे आणि मी चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. ते तर सगळ्यांनाच माहिती आहे. थोडं मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि चपातीचं पीठ मळून घ्यायचं आहे. असा एक गोळा घ्यायचा आहे आणि छान पिठात घोळवायचा आहे आणि लाटी करून घ्यायची आहे. लाटी केल्यानंतर पहा त्याला काय करायचं आहे. मैत्रिणो, व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी रेसिपी होणार आहे. आता एवढं लाटून घेतल्यानंतर तेल लावून घेतले त्याला आणि वरून मी पीठ भुरभुरले. आता परत दुमडायचं आहे आणि तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती पीठ भुरभुरायचं आहे आणि असा त्रिकोण तयार झाला पहा. आता आपल्याला पिठात परत घोळून घ्यायचं आहे त्याला आणि छान हलक्या हाताने लाटायचं आहे. मैत्रिणींनो, हलक्या हाताने का लाटायचं तुम्हाला मी सांगते, कारण आपण पीठ लावून घेतले, तेल लावून घेतले, त्यामुळे आपल्या ह्या चपातीला किंवा पराठ्याला छान असे पापुद्रे सुटतात. अगदी तोंडात टाकल्याबरोबर इतकं मस्त वाटतं खायला ते. आता आपल्या तवा मी गरम केलेला आहे, त्याच्यावरती घालून घ्यायचा आहे आपला पराठा केलेला. थोडा जाड ठेवलेला आहे चपातीपेक्षा. आता तुम्ही तूप लावू शकता किंवा तेलही लावू शकता. आता आपल्याला एक बाजूनी थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि असं गोल गोल फिरवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या कडा वगैरे भाजून होतात. आता पलटी केला आहे आणि खालून तर आता तो भाजणारच आहे. आता आपण अंड्याचा घोळ तयार केलेला आहे सगळं व्हेजिटेबल घालून, तो आपल्या पराठ्यावरती घालून घ्यायचा आहे. मुलांना तर इतका आवडतो का पिझ्झासारखा दिसतो तो. नक्कीच अंडा पिझ्झा म्हणू शकता किंवा अंडा पराठा म्हणू शकता, असं काहीही नाव तुम्ही देऊ शकता. असं सगळीकडून आपल्याला अंड्याचं बॅटर लावून घ्यायचं आहे पराठ्यावरती. चव तर भन्नाटच येतंय, पण दिसायलाही तेवढाच सुंदर दिसतो.
खायला एवढा अप्रतिम लागतो का मुलं आवडीने खातात. तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता किंवा नाश्त्याला करू शकता किंवा भाजी चपाती करायचा कंटाळा आला असेल तर नक्कीच हा पदार्थ करून खाऊ शकता. आता थोडं वरती सुकलेलं आहे तर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. छान पलटी झाल्यानंतर पहा पाठीमागून एकदम खरपूस असा भाजलेला आहे आपलं आणि सगळीकडून असा दाबून आपल्याला अंड किंवा व्हेजिटेबल आहे ते छान असं वाफून घ्यायचं आहे, म्हणजे खरपूस होतो तो. आता बाजूनी तूप सोडा, तेल सोडा किंवा बटरही सोडू शकता. मी तूप लावलेलं आहे वरून आणि बाजूलाही तूप सोडलेलं आहे. त्याचा स्वाद अगदी भारी येतो साजूक तुपाचा. पहा आता किती मस्त खरपूस झालेलं आहे आपलं अंड्याचं बॅटर आणि त्याच्यात व्हेजिटेबल असल्यामुळे मुलांना तर हेल्दी तर आहेच आणि गव्हाच्या पिठाचं बाहेरच्या पिझ्झापेक्षा नक्कीच चांगला वाटेल आणि करून पहा. खायला तेवढाच खमंग, वरून सुद्धा तूप बटर लावा. तुम्ही चीजही टाकू शकता, ते सुद्धा चांगलं वाटेल खायला. पण साजूक तुपापेक्षा काहीच चांगलं नाही. आपलं साजूक तूप घातल्याने सुगंध तर छानच सुटतो, पण खायलाही तेवढंच भारी वाटतं. आता तुम्ही पाहू शकता पापुद्रे किती मस्त सुटलेले आहेत. छान असं आपल्या चपातीला किंवा पराठ्याला सगळ्या बाजूनी असं झालेलं आहे खरपूस भाजून. आता आपण काढून घ्यायचं आहे आणि वाढून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला आवडला तर रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा आवडलं तर, आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता आपल्याला वरून असा मस्त चाट मसाला घालायचा आहे. तुम्हाला वरून व्हेजिटेबल ठेवून खायचा असेल तरीसुद्धा तेवढाच छान लागणार आहे. कांदा ठेवा, टमॅटो ठेवा, शिमला मिरची ठेवू शकतो, गाजर ठेवू शकतो वरती परत, आणि कॉर्नही ठेवू शकतो. आता आपल्याला कापून घ्यायचं आहे त्रिकोणी. पहा किती सुंदर खमंग चटकदार झालेला आहे. आता आपण पिझ्झासारखा कापायचा आहे. तुम्ही सगळ्या बाजूनी बघितलं तरी छान पापुद्रे सुटलेले आहेत आपल्या पराठ्याला. मुलांना तर वाटेल खरोखरच पिझ्झा केलेला आहे.
छान वाढून घेतलेला आहे, दिसायलाही सुंदर दिसत आहे. करून पहा नक्कीच, कमेंटमध्ये तुम्हाला जर आवडलं तर कळवा. आता आपण कापून घेऊ आपल्या कटरनी, जो पिझ्झा कटर किंवा असं काहीही आपण कापतो पराठा अंड्याचा, आणि छान मुलांना खायला देऊ. मैत्रिणींनो, नक्की करून पहा. सुंदर तर झालेलाच आहे आणि पापुद्रेही तेवढेच सुटलेले आहेत. असा पिझ्झा जर करून तुम्हाला कोणी दिला किंवा मुलांना खायला घातला तर त्यांनाही आवडेल आणि तुम्हाला शाबासकी मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा भारी झालेला आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच काही नवीन रेसिपीमध्ये. छान सुंदर अंड्याचा पदार्थ झालेला आहे. बघताच डोळ्यात भरणारा आणि चवीला अप्रतिम चटकदार. आता भेटूया पुढच्या रेसिपीत अशीच काहीतरी वेगळी.